साहेब, साहेबांना मला निलंग्याचे ओमराजे दिसतायत म्हणले, हाय का नाही? ओके साहेब, या अशोक भैयांची विनंती आहे, वाजवा टाळ्या. साहेब, ही अंबुलगा आहे, लयच खतरनाक आहे साहेब, लय आधीपासून आहे. आणि या तालुक्यात जवळजवळ रिंगण घालायचं असेल तेव्हा आंबुलग्याहूनच घालावं लागतंय, तर तालुका बदलते. आणि आता आंबुलग्यानं ठरवलंय, तुम्हाला बघितलं की पावर येते साहेब लोकांना. आपले महाराष्ट्राचं भविष्य, तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आदरणीय अमित भैया देशमुख साहेब, आपले लाडके नेते प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष सन्माननीय अशोक भैया पाटील निलंगेकर साहेब, ज्यांचा माझ्या जीवनामध्ये एक मोठा आदर्श आहे, ज्यांच्या विचारांना, त्यांना, त्यांच्या जीवन कार्याला आपण नेहमी वंदन केलं पाहिजे, असे आदरणीय शिवाजीराव भाऊ शिंदे, आपले तालुकाध्यक्ष, ज्येष्ठ नेते, जिल्हा बँकेचे माजी चेअरमन, माजी नगराध्यक्ष सन्माननीय विजयकुमार पाटील साहेब, आपले ज्येष्ठ नेते, विचाराचे कडवे समर्थक आदरणीय किशोर कारखाने काका, ज्यांच्यासाठी आपण जमलाव. आणि खरं महात्मा फुले सारखं आधी सावित्रीबाईला संधी दिली त्यांनी, पुन्हा स्वतः आल्यात, असे आदरणीय पंकज भैया शेळके, आपले लाडके, प्रत्येकाच्या मदतीला धावून येणारे आदरणीय डॉक्टर अरविंद भातांबरे साहेब, निलंगा काँग्रेसमधील उत्तम संघटक, नवे नवे माणसं जोडणारे आदरणीय हमीदभाई शेख, आपले युवा नेते महेश भैया देशमुख साहेब, आपल्या वैचारिक चळवळीचा बेस असलेले आदरणीय चक्रधर नाना, आपले ज्येष्ठ नेते आदरणीय सुभाष भाऊ शिंदे, या सर्कलचे सर्कल प्रमुख, इथली प्रामुख्यानं जबाबदारी ज्यांच्यावर आहे असे आदरणीय विठ्ठलराव पाटील, दिनकर दाजी बिरादार, आपले बिरादार सर मयूर भैया, ज्यांनी मोठ्या मनानं फॉर्म काढून इथं साथ देत आहेत असे रब्बानीभाई, मरगणे साहेब, धनाजी चांदुरे, आवर्जून इथं उपस्थित असलेले काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बालाजीभाऊ गोमसाळे, व्यंकटराव शिंदे, आदरणीय डॉक्टर राखेताई, या गावच्या प्रथम नागरिक आमचे मित्र किरणजी शिंदे यांच्या सौभाग्यवती आदरणीय स्वातीताई शिंदे, आदरणीय अभयजी शर्मा, आमचे पंचायत समितीचे उमेदवार हिरालालजी कांबळे, जे पंचायत समिती केळगावचे उमेदवार आदरणीय सौभाग्यवती राजकुमार पाटील काटेकर जवळगेकर, निलंगा नगरपालिकेचे गटनेते तथा शहराध्यक्ष युवा नेते आदरणीय अजितजी नाईकवाडे, औराद शहराध्यक्ष पदमसिंह पाटील, असगरभाई अन्सारी, अंकुशजी माने, सुधीरजी लखनगावे, साहेबाच्या टीम मधील एक मजबूत मावळे ॲडव्होकेट समदभाई पटेल, युवा नेते आपल्या पक्षाचे प्रशांतजी वांजरवाडे आणि आपले बुलंद आवाज दिलीपजी ढोबळे, उपस्थित सर्व मायमावल्यांनो, युवक मित्र बांधवांनो, नूर पाटील, सगळे ज्येष्ठ नेते, अनेकाचे नावं घेता येईल, परंतु वेळच 10 मिनिट आहे. दाजी, 10च मिनिट वेळ असल्यामुळं तुम्हाला सगळ्याला मला सांगायचं आहे साहेब, आंबुलग्याला जेवढं माहित आहे भाजपनं काय काय त्रास दिलाय शेतकऱ्याला, त्या बाबतीत आंबुलगा जेवढा जागृत आहे तेवढं इतर गावात कोणतं जागृत नाही. कारण जवळपास 5-7 वर्षाखाली आपला गाडीचा मोर्चा, रस्ता रोको, तर शेतकऱ्यांनी स्वतःहून सोयाबीनच्या भावासाठी रस्ता अडवून धरून ठेवला होता, बैलगाड्या नेऊन, शेकडो बैलगाड्या नेऊन. म्हणजे शेतकरी रस्त्यावर स्वतःहून उतरण्याचा सुद्धा क्रांती याच आंबुलग्याने केलेली आहे. अशा क्रांतिकारी आंबुलग्यामध्ये आज सगळेजण आपण एकमतानं ठराव घेऊ, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या दोन्ही जागा वन वे काँग्रेसच्या निवडून द्यायचे. साहेब, मारून घालायचं ठरवल्या तो शेतकऱ्याला. 10,000ला भाव गेलता आमचा सोयाबीनचा, 4,000 मध्येच गुंडाळलेत. पिकवायला एकरी 25-26 हजार खर्च येऊ लागलाय, नांगरटीपासून काढणीपर्यंत.
25-26 येऊ लागलाय. किसन पाटील, 30,000, महागाई वाढल्यामुळे 4,000 अजून ॲडिशनल धरा. काय माल इकल्यावर येऊ लागल्यात 20च हजार. 5-10 हजार एकरी मायनस असल्यावर जगायचं कसं शेतकऱ्यानं वर्षभर? लेकरं कसे शिकवायचे? संक्रांतीला बायकोला साडी कशी आणायची? हळदी कुंकाला लुटायला आणायला सुद्धा शेतकऱ्याच्या घरी लुटायला वाण आणायला सुद्धा परेशानी आहे. पोरग शिकवायला परेशानी आहे. आईचा वडिलाचा दवाखाना परेशानीचा आहे. भावा बहिणीचे लग्न राहिल्यात, मुलाबाळाचे लग्न राहिल्यात, कामधंदा नाही. प्रचंड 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 समाज खाईमध्ये गेलाय. 18 पगड जाती धर्म परेशान आहेत. म्हणून काका, तुम्ही जेव्हा सांगलाल तो विचार, त्या विचाराची गरज आहे. आज मना वाटतंय, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. म्हणजे जवा जवा धर्म संकटात येतोय, अधर्माची ताकद वाढते, तवा तवा त्या अधर्माचा नाश करून धर्माचं सत्याचे राज्य करण्यासाठी ईश्वर अवतार घेत असतो, भगवान श्रीकृष्ण येत असतो. आज पुन्हा श्रीकृष्णाची गरज या देशाला. संकटात काय लोक, किती अत्याचार आहे. शिकू आज मला सांगा, 10वी पर्यंत फुकट शिक्षण व्हायचं आपलं 1000-2000त गुरुजी, 1000-2000त 10वी 12वी पर्यंत माणूस जायचं. आज आमचा पिंट्या LKG ला निघाला पहिलीच्या आधी. ऑटो ह्यानं टाय घालून माय लगेच स्कूल बॅग, टिफिन बॅग. आधी डब्बा होता, आता टिफिन बॅग झाली. पिंट्या गेला शाळेला, मायबाप खुश, आता पिंट्या इंग्रजी बोलते. 4 दिवस शाळेत गेले की पिंट्या घरी आला की, काय काय शिकलास माय सांग. Johnny Johnny yes papa, eating sugar no papa. इंग्रजीतून कविता म्हणले. 50,000 फीस. एवढ्या कवितेसाठी 50,000 पहिलीच्या आधी देऊ लागलेला वर्षाला. 10वी पर्यंत जायचं ना त्याला कमीत कमी 10 लाख रुपये खर्च येऊ लागला पोराला. 12वीचे 2-4 लाख वेगळे, विषयाला एका 80-80 हजार आहे, 70-70 फीस आहे. आणि तेवढ्या बारा भानगडी करून पिंट्या शिकून मोठा झाला, डिग्री घेतली, नोकरीच नाही. पिंट्या कुठं आहे? वट्ट्यावर. मायबाप वाट बघले, ही तर सोयरा येईल, ती तर मामा बी ओळख दिना. बायला अशाच जावं तर पुरीचा हात मागितले तर कसं?
पिंट्याला नोकरी नाही, धंदा नाही, परेशान, जगणं मुश्किल होऊन गेलं भावानो. ह्याच्या आणि काय, अहो 2 करोड रोजगार देणार होते वर्षाला. 18 ते 25 चे पोरच आहेत 30 करोड देशामध्ये एकूण. वर्षाला 2 करोड प्रमाण दिले असते, 24 करोडला नोकरी लागली असती. बेकार वट्ट्यावर कोण राहिला असतं आणि कुणाचं लगीन रुकलं असतं सांगा. गंभीर गोष्ट, तुम्ही स्वतःच्या सोयऱ्या देता बघा. एकतर बारक्या भावाचं राहिलंय, मामा कुणाचं ना कुणाचं सोयऱ्या धैर्यात भाईकीत लग्न राहिलं. 30 30 32 32 35 35 वर्षात झाल्यात पोरं, पण मोबाईलवर मोदी मोदी करले. अरे तूच तुझं बघ, ती सोडून दिलेला कार्यक्रम आहे, तू तुझ्या नादाला काय झालं? जागे व्हा, जागे व्हा, तुमच्या पाया पडतो, जागे व्हा. ह्यांना यांची अवकात दाखव. आणि येड्यात काढलेल्या. मग आता ताज सांगतो, एकच उदाहरण सांगून मी थांबणार. याद करा, केंद्राचा प्रकल्प, रेल्वे बुगी, रेल्वे बुगी, रेल्वे आतापर्यंत कोण आणलं नव्हतं, असंच झालं तसंच झालं असं. बाबा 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 बाबा, रेल्वे बुगी आली की 50,000 पोराला नोकरी लागणाऱ्या. त्या अंबादास जाधवने तिथं पुरणपोळ्या रस केले, ही पालकमंत्री झाले, ते रेल्वे बुगी आणले 2000 लोकांचे. काय ती पुरणपोळ्या खाऊन नोकऱ्या तर नाही ते बरं अंबादास जाधवचं घर बुडवली. काय नोकऱ्या साहेब अर्ज घेऊन आले ते गावागावात. आता नोकरी ही निवडणूक झाली की नोकरी. त्यावेळेस मी शिवसेनेत होतो, तर असं उगा आमने सामने चर्चेला आव्हान उभं केलं नाही. 8 दिवस लातूरमध्ये बॅनर लावलो की आमतवाचे पालकमंत्री होते आमदार, या आमने सामने चर्चेला हिंमत असेल तर या सांगितलं. कारण त्या कपूरथला चेन्नई जे 2 कारखाने होते रेल्वे बुगीचे, तिथल्या महाप्रबंधक IAS राहते साहेब, तिथला नंबर गुगलहून काढलो. आता मी शिवसेनेचा बोलायला म्हणजे त्यानं कशाला मला ओळखलं, कशाला बोलील? मग मी नाव सांगितलो, हॅलो मैं विनायकराव पाटील बोल रहा हूँ, बीजेपी MLA, BJP MLA बोल रहा हूँ म्हणलो. त्याने बोलिए सर, बोलिए सर म्हणलं. हमारे यहाँ पीयूष गोयल साहब ने हमारी डिमांड के कारण, हमारी मांग के कारण हमारे रेलवे बोगी का फैक्ट्री दिया है, कितने लोगों को रोजगार मिल सकता है जरा स्टैटिकली बताओ म्हणलो. स्टॅटिकली बिटिकली म्हणलं त्याला वाटलं हे आमदार स्टँडर्ड आहे.
त्यानं मला सगळे वेबसाईटचा हे ते दत्ता पाटील पत्ता सांगितलं आणि तुमचं नाव राहील तर पत्ता सांगितलं आणि ती काढलो तर तिथं कर्मचारी 5,000. आणि त्यानं अधिकची माहिती अशी दिली की हमारा सर, हमारा, मी सर होतो ना, सर हमारा प्रोजेक्ट 30 साल पुराना है, 35 साल पुराना है, आपका 30 साल बाद का है, इतना मॉडिफाइड ऑटोमाइजेशन का रहेगा कि हमारे जितने लोग लग ही नहीं सकते, 1000-2000 लोग लगेंगे. मला गॅरंटी पटली. आणि त्यावेळेस सुद्धा साहेब तुमचं करावं तितकं देशमुख परिवाराचं कौतुक कमी हो. याला आपल्या जिल्ह्याला प्रोजेक्ट येऊ लागलाय, कोण का अण्णा, त्यांना जागा कमी पडला ती का आपले साहेब नसून सुद्धा आपल्यात असतात कसे, तर ह्यांना जागा कुठं मिळणार गेलती? MIDC आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी केलती, तिथले 100 एकर जागा बोगी प्रकल्पाला आपली आहे, ती कमी पडला ती. सहकार महर्षी आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांनी मांजरा कारखान्याची 15 एकर जागा दिली स्वतःहून. का लई म्हणल्या 50,000 नोकऱ्या मिळतील, उद्या गरीबाचं कल्याण, आपली जागा दिली. आणि तेवढं करून झाल्यावर जेव्हा माझ्यापाशी खरं कळालं, मी चॅलेंज द्यायला चालू केलो. आलनी बहादर घाबरून बसले. आणि त्याच्यानंतर आज बघताय आपण त्या गोष्टीला 5-7 वर्ष झाले, 2-3दा उद्घाटन, पंतप्रधानच्या हस्ते उद्घाटन, ऑनलाईन उद्घाटन, प्रत्यक्ष पियुष गोयल येऊन उद्घाटन, काय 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 टाउन हॉलला त्या क्रीडा संकुलला कार्यक्रम, एवढं सगळं केले. अजून बी त्या कारखान्यात कुत्रं बी लागायने आणि माणूस बी लागायने आपले. शेवट त्याची परीक्षा गुजरातमध्ये घेऊन जी काही 200-500 पोरं लागल्यात गुजरातचे लागल्यात, आमचे आहेत 4-5 वॉचमन. असली फसवणूक आपल्या जिल्ह्याची केली, आपल्या लोकांची केली आहे भावानो. ह्या फसवणूक करणाऱ्या लोकांच्या, तुमच्या आमच्या गोरगरिबाच्या भावनेशी खेळणाऱ्या लोकांना रिंगण दाखवा. आणि आपलं पंकज भैया चांगला आहे हो, कोणाला कधी रुपयाला बुडवायने बिचारा, गाठ पडल्यावर चहापाणी करताय, चांगलं प्रेमानं बोलताय, बरं बघितल्यावर नागार्जुन दिसताय, बघ मिशा मिशा. बर रुपयाचा त्रास नाही. बर इथले इथं मीन भैया सोबत आहो साहेब इथले. आणि लईच जड गोष्ट आहे तर आपले साहेब आहेत, त्याच्यामुळे त्यांनी काही एकटे नाही, फक्त तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. आणि काय माहित आहे का, सगळं एकतर्फी दिल्यावर जमत नाही हो, जरा व्यसन बी राहावं लागतंय. हुशारी करा, जरा व्यसन घाला आणि खरं इमानदारीने घालताव का नाही मला क्लिअर सांगा मनातून. मी बी हा. आणि ऐका ऐका ऐका, त्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सगळ्या सुखादुःखात तुमच्या सोबत आम्ही सगळे काँग्रेसवाले आहोत आणि आपल्याला ही पुढाकार घ्यायचं, ह्यांना येसन घालायचं काम आपल्या आंबुलग्यालाच करावं लागणार आहे. तुमच्यावर सगळ्यात जास्त जबाबदारी आहे, त्याच्यामुळे तुम्ही अत्यंत जबाबदारीनं करा. आम्ही हबा आम्हाला तिथं पंचायत समितीचं ऑफिस द्या बसायला. ह्यांनी जे सगळ्या गोष्टीत पैसे खवलेले आहेत त्या सगळ्याला येसन घालतो आम्ही. कुण्या गरीबाला रुपया, गरीबाचा रुपया त्या ठिकाणी निलंग्यात खाऊ देणार नाही, लातूर जिल्हा परिषदमध्ये खाऊ देणार नाही, एवढी गॅरंटी हा अभय साळुंके देतो. आणि तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून तुम्ही एकतर्फी ही सीट निवडून देचाल ह्याची गॅरंटी ठेवून. कारण तुम्हाला सांगतो, दुसरी एक फायद्याची बी गोष्ट सांगतो, लय जण आलते लातूरला, मुख्यमंत्री बावनकुळे, बावनकुळे हे सगळे येऊन बे किती बी येऊ दे त्याला एकटा बास, अशा पद्धतीनं आपल्या भैयानं गुळशिल्यात आणि जिल्ह्यानं सगळ्या बघितलंय, महाराष्ट्रानं बघितलंय. तुम्ही जर्रा धक्का द्या, जर्रा उग जिल्हा परिषद इथे लातूर जिल्हा परिषद काँग्रेस पक्षाची येणाऱ्या भावानो, आणि तिथं जर पंकज दादाला नेलो काही बी करून आम्ही वशिला लावून सभापती करायची प्रार्थना साहेबाला करतो. आम्ही साहेबाच्या पाया पडू, साहेब एवढा देखना माणूस आहे, का बरं सभापती करेल? राईट रे. तर नाही, त्यांना आवडलेलं आहे, माझी चॉईस राईट आहे म्हणून त्यांना छान वाटलेलं आहे मनातून. काय तर अशा प्रकारे मी एक दोन हात वर करून सांगा, मी भरोशानं बसू का? काँग्रेस पक्षाचा आदरणीय अमित भैया देशमुख साहेब तुम आगे बढ़ो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Bhim.